भागातील महाविकास आघाडीच्या प्रश्नाकडे आणि त्या प्रश्नावरील तुमच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत आपल्या मीडिया सेंटरला. तर झिरो ओव्हरमध्ये आम्ही विचारलेला प्रश्न, सीएमचा चेहरा नसेल तर विधानसभा लढता येणार नाही, राऊतांचं वक्तव्य. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? तीन पर्याय तुमच्या समोर होते, उद्धव ठाकरे, नाना पटोले, जयंत पाटील. त्यावरती तुम्ही कसे व्यक्त झालेला आहात? एक्सवरती विनीत वैद्य म्हणतायत, संजय राऊत हाच खरा आघाडीचा बोलका चेहरा असल्यानं त्यांच्याच नावाची चर्चा करणं सार्थ ठरेल. त्यानंतर रविकांत माहुलकर म्हणतात, महाविकास आघाडीची सत्ता आल्यास सुप्रिया सुळे प्रथम महिला मुख्यमंत्री बनतील. तर Milind Patekar म्हणतात, सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच मोठा भाऊ आहे, त्यामुळे नाना पटोलेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार.